Welcome back मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणी किशोर. आज बरोबर अठ्ठावीस डिसेंबर ही तारीख आहे आणि आमचे मोठे बंधू संदीप अहिरे आणि आमच्या वहिनी सुषमा अहिरे यांच्या लग्नाचा दहावा वाढदिवस आहे. आणि मित्रांनो, अॅनिव्हर्सरी म्हटलं की सेलिब्रेशन हे आलंच. पाठीमागे जर पाहिलं तर सर्व जे डेकोरेशनची तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. आपले सर्व कुटुंब जे आहे ते या ठिकाणी सेलिब्रेशनसाठी एकत्र जमलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो सेलिब्रेशनचा असणार आहे. सर्व लहान मुलं, मोठे मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे सेलिब्रेशन साजरं करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे समोर जर पाहिलं तर हे कपल आहे ज्यांचा लग्नाचा दहावा वाढदिवस आज आपण साजरा करतो या ठिकाणी. पाठीमागे बघा, सर्व डेकोरेशन तयारी मुलांनी केलेली आहे. जतीन, मानसी, मी आणि हर्ष या सर्वांनी पाठीमागे जे डेकोरेशन आहे ते केलेलं आहे. हॅपी अॅनिव्हर्सरी बलून वगैरे लावलेले आहेत. दहावा लग्नाचा वाढदिवस आहे त्यामुळे दहा नंबर तिथे ठेवलेला आहे. आणि इकडे खाली बुके आणि हार्ट्स रेड कलरचे कपलसाठी ठेवलेले आहेत welcome म्हणून. इकडे मानसी आहे, शूट करते. इकडे मावशी वगैरे आलेले आहेत, वहिनी आहेत, इकडे आई आहे आणि इकडे आपला आहे प्रियांश, पुन्हा आलेली आहे, वहिनी वगैरे आहेत. असं आपलं सर्व एकंदरीत जे कुटुंब आहे ते आलेले आहेत. बाहेर काही मंडळी मित्रांनो बसलेली आहे, ते देखील आपण बघूया. चला, इकडे आमचे भावाजी आहेत आणि आमची छोटीशी विहारा देखील आहे. आणि इकडे बघा मंडळी अजून येतेच. आमची ताई आणि मंथन आलेला आहे. इकडे आपले सर्व सोसायटी मधले मुलं जे आहेत ते रेडी होऊन बसलेले आहेत, वाट पाहत आहेत कधी केक जो आहे तो कट होईल. इकडे आमचे दादा आहे नरेश दादा, तो देखील मीरा रोडवरून आलेला आहे. आणि इकडे जेवणाचा सेटअप जो आहे तो रेडी आहे. आणि आतमध्ये हे छोटासा हॉल आहे, त्याच्यामध्ये आपण जे आहोत ते सेलिब्रेशन करणार आहोत. सेलिब्रेशन बाकी आहे, केक आणायला गेलेले आहेत सुहास आणि आपला हर्ष. ते आल्यानंतर आपण केक कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर सेलिब्रेशन आपलं चालू होणार आहे. आणि इकडे बघा केक आलेला आहे, हर्ष आणि सुहास जो आहे तो केक आणायला गेला होता. इकडे मानसीला हँडओव्हर केलेला आहे केक आणि आता सेलिब्रेशन आपलं आतमध्ये चालू होणार आहे.
चला चला चला
चला, इकडे बघा सर्व बाहेर बसलेली मंडळी आता आतमध्ये आलेली आहे, कारण इकडे जे आहे केक आलेला आहे टेबलवरती आणि आता केक कटिंग होणार आहे दहाव्या अॅनिव्हर्सरीचा. चालेल, happy to you, happy anniversary to you, happy anniversary to you. आणि केक कटिंग झालेला आहे इकडे मित्रांनो. लहान मुलांची मजा बघा इकडे, खूप एक्साइटेड आहेत लहान मुलं केक कापल्यानंतर.
Very good. आई केक भरवते सुनेला बघा इकडे. हा इकडे छोटी मंडळी बघा, जतीन इकडे बघा मगापासून बिझी आहे फोटो काढण्यामध्ये. आणि तिकडे आपल्या बिल्डिंगची सर्व मुलं जी आहेत, हो फुगे फुटलेले आहेत तिकडे. छोटा प्रियांश बघा इकडे रेडी झालेला आहे छोटा प्रियांश बर्थडे साठी. दीदी आमची रडते. सायली आणि सिद्धी
आणि हे आता आता हे आता हे
येतो.
ये ना ये ना.
हा
हो ये म्हात्रे.
हे आमचे आहेत बिल्डिंग मधले हरेंदर यादव, आमचे सेक्युरिटी गार्ड आहेत, पण आमच्या प्रत्येक फॅमिली प्रोग्राम मध्ये ते उपस्थित असतात. आणि इकडे बघा हे आपल्या तरी सोसायटी मधले चिल्लर पार्टी आपले, ते देखील आलेले आहेत प्रोग्राम साठी. हे सर्व आपल्या सोसायटी मधले मुलं आहेत मित्रांनो, आणि ते देखील आपल्या प्रत्येक फॅमिली प्रोग्राम मध्ये उपस्थित असतात. आणि मित्रांनो हे पहा, आपल्या सोसायटीच्या सर्व मुलांनी मिळून एक सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे. बुद्धांची फ्रेम जी आहे ती गिफ्ट केलेली आहे, सुंदर.
One, two, three, smile.
तर मित्रांनो इथे मागे जर पाहिला तर बघा फोटो सेशन चालूच आहे. आणि इकडे जर पाहिला तुम्ही तर आमचे बंधू आलेले आहेत कामातून, रितेश अहिरे. आणि बाहेर जे आहे ते जेवणाला सुरुवात झालेली आहे. पाहूया आपण चला जेवणाचा सेटअप कसा अरेंज केलेला आहे तो मुलांनी आपल्या. इकडे बघा, हा इकडे जेवणाचा सेटअप मांडलेला आहे. सुदीप, सुहास आणि गौरवी यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. सर्व जे आहेत ते मस्तपैकी लाईन मध्ये जेवण घेत आहेत. इकडे हॉल जो आहे तो मित्रांनो छोटा आहे आतमध्ये, परंतु बाहेर जी मोकळी जागा आहे ती पुरेशी आहे आपल्याला आणि त्याचाच आपण या ठिकाणी फायदा घेतोय. जेवणासाठी टेबल मांडलेला आहे आणि समोर खुर्च्या मांडलेल्या आहेत आणि सर्व जे सर्वजण जे आहेत ते जेवणाचा आनंद घेत आहेत.
ओ इकडे बघा आपले हरेंद्र सर आलेले आहेत. इकडे आपले बिल्डिंग मधले रहिवासी आहेत. इकडे विहान जो आहे त्यांनी जेवायला सुरुवात केलेली आहे. आणि आमची छोटी विहारा पापड खाते. शनाया, सम्यक, जीवक आणि प्रियांश इकडे उड्या मारतोय. इकडे आपले सोसायटी मधले रहिवासी आहेत, म्हात्रे आहेत, आपले काका आहेत आणि आपले बंधू सागर परुळेकर. इकडे आपले अण्णा आणि दळवी साहेब आहेत. असे एकंदरीत सर्व जे आहेत ते आपली मंडळी या ठिकाणी आलेली आहे. इकडे आपले पंचायत मधले आपले सर्व बंधू आहेत ते आलेले आहेत. इकडे बघा आपल्या पवार आई आहेत त्या देखील आलेल्या आहेत. <laughs> असे आपले सर्व मंडळी जी आहे मित्रांनो ते आपल्या आमंत्रणास मान देऊन या ठिकाणी आलेले आहे. आणि आतमध्ये पुन्हा आपण आढावा घेऊया काय चाललंय ते बघा. बाहेर जेवणाचे सर्व पंक्ती आहेत ते बसलेले आहेत. आणि इकडे आपले पंचायत मधले सर्व महिला मंडळ आलेले आहे. इकडे सोसायटी मधले आपले तीर्थकुडे हे बंधू आलेले आहेत, सानू आहे, श्रेयांश आहे आणि आपले बंधू आणि ताई आहेत, हे सर्व आलेले आहेत. जेवूया. आणि इकडे आपल्या पवार आई या बाहेर मग आपल्याला भेटल्या त्या देखील आलेल्या आहेत. इकडे बघा आत्या आई वगैरे सर्व बसलेले आहेत, त्यांची चर्चा झालेली आहे, खूप दिवसांनी भेटलेले आहेत ते. आणि इकडे आपली ताई फोटोशूट साठी निघालेले आहेत. आणि इकडे आपले सर्व पंचायत मधले आपले सर्व बंधू आहेत ते देखील आलेले आहेत आवर्जून आजच्या या अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशनच्या प्रोग्रामला. हर्ष इकडे हर्ष आहे बघा, सर्व जबाबदारी आहे मित्रांनो आजची हर्षनी सांभाळलेली आहे. पाठीमागचं सर्व डेकोरेशन आहे ते केक आणण्यापासून तर या चेअर वगैरे पाठीमागे पाहिलं तुम्ही, जेवणाची सर्व अरेंजमेंट आपल्या हर्षने केलेली आहे. आणि या सर्व आमच्या वहिनींच्या फ्रेंड आहेत पंचायत मधल्या, त्या देखील आलेल्या आहेत आवर्जून. स्माइल,
थांब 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 मामा थांब.
Surprise gift, anniversary special gift आहे. आणि हे सरप्राईज गिफ्ट होतं. Wow,
My God.
Ghare jewellers, Ghare jewellers pen तर नसणार आहे.
Oh my God. <laughs>
हो चैन आहे, मस्त. टाळ्या. हा स्टार्ट.
आणि इकडे मावशी, ताई, दादा सर्वजण आलेले आहेत. वहिनीच्या आमच्या मावशी आहेत आणि हे मोठे बंधू आहेत. हे मावशींचे चिरंजीव आहेत आमचे राहुल बंधू आणि त्यांच्या मिसेस. बरोबर सव्वा दहा वाजलेले आहेत मित्रांनो. आणि पाठी बघा अजून आपले जे घरचे मंडळी आहेत ते इकडे मागे जेवायला बसलेले आहेत. काही जण आतमध्ये जेवायला बसलेले आहेत. आतमध्ये कोण बसले चला बघूया. आणि इकडे बघा समोर, इकडे आपली काकू आहे, ताई, आई, इकडे आपले भावाजी बसलेले आहेत आणि आई बसलेली आहे, आपली बाय बसलेली आहे आणि इकडे पूनम आणि छोटासा आपला प्रियांश, असे सर्व आतमध्ये जेवायला बसलेले आहेत. आणि जर आपण बाहेरचा आढावा घेतला, सव्वा दहा वाजलेत. मग अशी नऊ वाजता, साडेनऊ वाजता बरोबर आपण जेवणाला सुरुवात केली होती. मागे काही जण जेवून घरी गेलेले आहेत आणि काही जण जे आहेत ते अजूनपर्यंत इकडे जेवायला बसलेले आहेत बघा. आणि इकडे बघा जेवायला सुरुवात केलेली आहे माझ्या अगोदर हर्ष, जतीन आणि श्रुतीने. माझ्या अगोदर तुम्ही जेवताय, it's not fair. आणि इकडे आमच्या वहिनी बसलेल्या आहेत, हेमा वहिनी आणि आमच्या प्रज्ञा वहिनी बसलेल्या आहेत. आणि आमच्या वहिनी आलेल्या आहेत, सुजाता वहिनी. मोस्टली त्या प्रोग्रामला कुठल्या उपस्थित नसतात कामामुळे, परंतु आज आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. धन्यवाद आल्याबद्दल. इकडे आपला मंथन आहे आणि आपली ताई आणि छोटीशी पालवी भाऊजी देखील आहेत, त्यांचं जेवण झालेलं आहे. आणि इकडे सायली आहे आणि या वहिनी छोटी देखील जेवते. असे एकंदरीत सर्व मंडळी जे आहे ते मित्रांनो इकडे जेवायला बसलेले आहे आणि इकडे जेवणाची वाट बघतायत ते आपल्या सर्व पंचायतमधल्या आपल्या भगिनी आहेत त्या जेवायला बसलेल्या आहेत. असा एकंदरीत आपला जो आजचा प्रोग्राम आहे तो आता शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. थोड्याच वेळात आपण वाइंड अप करणार आहोत आणि त्यानंतर आजचा जो प्रोग्राम आहे तो संपणार आहे. मित्रांनो बरोबर अकरा वाजून अकरा मिनिटं झालेली आहेत. आपण आपला जो प्रोग्राम आहे थोडासा उशिरा चालू केला होता. साडेनऊ वाजता आपण आपल्या प्रोग्रामला सुरुवात केली होती. त्यानंतर जेवणाचा सर्व प्रोग्राम आहे तो झाला होता. पाठीमागे पाहिलात तर सर्व खुर्च्या ज्या आहेत त्या रिकाम्या झालेल्या आहेत. आणि आता आपला जो व्हिडिओ आहे त्याला इथे थांबवण्याची वेळ आलेली आहे. आतमध्ये आपली मुलं जी आहेत जी सर्व आपण तयारी केली होती सेलिब्रेशनसाठी त्याची आवरावर करत आहेत. इकडे सुहास बसलेला आहे, अक्षरशः थकलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला Anniversary Celebrationचा, कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया आहेत त्या आमच्यापर्यंत नक्की कळवा. आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड बाय.